आपण ही जी जलमय दृश्य पाहत आहोत, ही जलमय दृश्य आहेत कंधार तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असणाऱ्या पेठवडजची. कधी काळी हेच तलाव अतिशय शांत असणारे आज जणू काही या तलावाने रौद्र रूप धारण केलेले आहे. याच तलावाच्या आजूबाजूला असणाऱ्या बहुसंख्य मातंग समाज असेल, बौद्ध समाज असेल, तसेच मच्छीमार करणारा भोई समाज असेल, यांच्या मानवी वस्तीमध्ये बरंचसं पाणी या ठिकाणी शिरलेलं आहे. याच पाण्याने वाल्मिकनगर, अण्णाभाऊ साठेनगर, तसेच महादेव मंदिर परिसर व तसेच गावातील आजूबाजूच्या जेवढे काही ज्या ज्या ठिकाणी आपण पाहू त्या त्या ठिकाणी या पाण्याने वेढा घातलेला आहे. आपण जी परिस्थिती पाहतोय ही अण्णाभाऊ साठे नगर स्थित एक महादेव मंदिर आहे. हे महादेव मंदिर साधारणतः उंची 15 ते 20 फूट असावी. त्यापैकी हे मंदिर आज घडीला 10 फूट पाण्याखाली गेलेलं आहे. यावरून आपण पुराचा अंदाज बांधू शकतो की ह्या पुराच्या माध्यमातून किती जणांचे घरं तसेच जमिनी पाण्याखाली गेल्या असतील याचा आपण या ठिकाणी अंदाजा बांधू शकतो. हे जे धरण आहे या धरणाच्याच लगत असणारे शिर्शी, गोनार, येलूर या ठिकाणच्या देखील परिस्थिती आपण जे पाहतोय याच्या पलीकडे देखील असू शकतात, कारण त्याच्या पल्लाड जी मानार धरण आहे त्याच येलूर ठिकाणी या मानार धरणाचा आणि पेठवडज धरणाचा संगम आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण पाहतोय की कशा पद्धतीनं गावकऱ्यांना आपल्या वस्तू वाहून जाताना त्या गोळा कराव्या लागत आहेत. काही ठिकाणी आपल्या जीवनोपयुक्त वस्तू वाहून जाताना त्या ठिकाणी गावकरी बांधव गोळा करत दिसत आहेत. हा जो परिसर आहे हा परिसर वाल्मिकनगरचा आहे. या ठिकाणी देखील बघा वाहून जाणारी पानपट्टी एका दोरीनं या ठिकाणी बांधून ठेवलेली आहे. तसेच पाण्यामध्ये ज्या काही वस्तू अडकल्या असतील, लाकडी ओंडके असतील, ह्या एकत्र करण्याचं काम येथील गावकरी बांधव करताना दिसत आहे. एकंदरीत बघा हा पूल आहे जो येलूर मार्गे जोडणार आहे. या देखील पुलाला या ठिकाणी पाणी लागलेलं आहे. पाणी अगदी या पुलाला स्पर्श करून जात आहे. बघा या ठिकाणी झूम करून दाखवतोय. बघा अतिशय धोकादायक ही स्थिती आहे. अजून जरी 1-2 फूट जरी पाणी वाढलं असलं तर गावामध्ये हे पाणी पूर्णतः पूर्ण क्षमतेने शिरलं असतं. आज घडीला या पाण्याची पातळी जे नदीच्या आजूबाजूला असणारे जे काही घरे असतील तिथपर्यंत त्याची सीमा राहिली असली तर भविष्यामध्ये जर नैसर्गिक आपत्ती यापेक्षा मोठी उद्भवल्यास गावामध्ये जी काही परिस्थिती निर्माण होणार आहे किंचितच ती भयभीत करणारी असणारीपैकी आहे.
बघा, या ठिकाणी ज्या काय संरक्षक भिंती आहेत, अगदी त्या संरक्षक भिंतीला भेदून हे पाणी जात आहे. यावरून आपल्याला या पुराची स्थिती आणि संभाव्य धोके आपल्याला समजून येतात. आता हे दृश्य आहे पुनर्वसनचं. या ठिकाणी छोटंसं हे या ठिकाणी नालीचं नियोजन नसल्यामुळे या ठिकाणचे जे काही ग्रामस्थ आहेत हे या ठिकाणी चिंताग्रस्त आहेत आणि जे खाली घर आहे त्या घराला देखील वरून येणारं पाणी अक्षरशः वेढा घालत आहे आणि त्या घरामध्ये जे काही अन्नधान्य असेल, जे काही संसार उपयुक्त साहित्य असेल, आज घडीला ते या पाण्यामुळं सर्वस्व त्या पाण्यामध्ये गेले दिसत आहे. आज पाहतोय बघा, या बाजूला या ठिकाणी बांधव डागडुजी करताना दिसत आहे. आणि ही बघा, ही स्थिती आहे कल्लाळीकडे जाण्या रस्त्याची. बघा, हा कल्लाळीच्या रस्त्यावर अक्षरशः वरून येणाऱ्या पावसाने हा रस्ता पूर्णतः बंद केलेला आहे. यावरून आपल्याला दिसते की हा पाऊस नुसतं पेठवडजमध्ये नाही, तर त्या आसपास असणाऱ्या सर्व खेड्यामध्ये हा पाऊस दिसतोय. एकंदरीत म्हणायचं झालं तर संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये ही स्थिती आहे. आता बघा, ही स्थिती दिसते तुम्हाला, ही आहे महादेव मंदिर परिसरातील. बघा, या महादेव मंदिराच्या परिसरातून एक व्यक्ती येत आहे, त्याच्या कमरेत एवढं पाणी आहे. मग इथून जाणारा एक रस्ता आहे, हा देखील रस्ता अक्षरशः पाण्याखाली गेलेला आहे. या ठिकाणी दुकान असेल, मानवी वस्ती असेल, हे सगळं काही पाण्याखाली जाताना आपल्याला दिसत आहे. हा पूल आहे गाडगेबाबा नगरला जोडणारा. याच मार्गाने नांदेड मार्गे होणारी वाहतूक या पुलावरून होते, परंतु आज घडीला हा पूल जवळपास 10 फूट पाण्याखाली असल्यामुळे या ठिकाणची देखील वाहतूक ठप्प झालेली आहे. एकंदरीत सांगायचं झालं तर जिल्हा मार्ग जो काही आहे आज घडीला तो संपूर्णरित्या बंद झालेला दिसून येत आहे. आपण जे हे दृश्य पाहतोय हे मंगनाळीकडे जाणारा म्हणजेच पेठवडजचा एक भाग आहे आनंदनगर. आनंदनगर देखील हा भाग आज या पुलामुळे त्या आनंदनगरचा संपर्क तुटलेला आहे. म्हणजे त्या ठिकाणचे जे काही गावकरी असतील हे देखील या ठिकाणी पुरामुळे गावात येऊ शकत नाही. या पाण्याने प्राथमिक आरोग्य केंद्रकडे जाणारा रस्ता तसेच जिल्हा परिषद शाळा जाणारा रस्ता देखील बंद केलेला आहे. पेठवडजच्या जनजीवनावर एवढा खोलवर परिणाम झालेला आहे की मुख्य गावातील गावकरी बांधवांना इंदिरानगर तसेच पुनर्वसनला तसेच आजूबाजूला असणाऱ्या धाब्यालगतचा परिसर या ठिकाणी आश्रय घ्यावा लागलेला आहे. संत नामदेव महाराज कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी गावातील सामाजिक, शैक्षणिक व राजकीय लोकांनी या ठिकाणी जे काही पूरग्रस्तामध्ये अडकलेले जे काही बांधव असतील अशा बांधवांना राहण्याची, जेवण्याची या ठिकाणी तात्पुरती सोय केलेली आहे. एकंदरीत म्हणायचं झालं तर पेठवडजवर आज घडीला शैक्षणिक, सामाजिक, राजकीय लोकांचा चांगल्या पद्धतीने आशीर्वाद आहे. हा पहा अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा. या पुतळ्याला देखील पाण्याने वेढा घातलेला आहे. पेठवडजपासून अवघ्या 3 किलोमीटर अंतर असणाऱ्या दोन्ही शिरशा, शिर्शी खुर्द आणि शिर्शी बुद्रुक या ठिकाणची जी काही शेती आहे बघा, ही या शेतीमध्ये सगळीकडे पहा, अक्षरशः पाण्याने या ठिकाणी धुमाकूळ घातलेला आहे. शेतीचा परिसर कुठं आहे दिसत नाही, संपूर्ण शेती या ठिकाणी जलमय झाली दिसत आहे. हे दृश्य आहे शिर्शी या ठिकाणचं. शिर्शी हे ठिकाण पेठवडजपासून अवघ्या 3 ते 4 किलोमीटर अंतरावर असणारे हे ठिकाण आहे. हे ठिकाण देखील अगदी जलमय झालेलं आहे, यावरून आपल्याला दिसत आहे.